हॅलो विद्यार्थी मित्रांनो स्वागत आहे आपलं इको मेंटॉर या चॅनलमध्ये आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये बघायचं आहे इकॉनॉमिक्स पेपर टू म्हणजे सेट एक्झाम साठी जो इकॉनॉमिक्स पेपर टू आहे त्याच्यामध्ये जे बुक लिस्ट आहे रिसोर्सेस कुठले यूज करायचं हे खूप इम्पॉर्टंट आहे रिसोर्सेस आपल्याला खूप वाईजली चूज करावे लागतात ठीक आहे बुक लिस्ट म्हणजे आता तुम्ही एबीसी चौकात जर गेला तर तिथे तुम्हाला खूप सारे बुक्स मिळतील तो समुद्र आहे त्या समुद्रामधून तुम्हाला जे निवडायचं आहे ते जर योग्य पद्धतीने तुम्ही निवडलात तर तुम्ही इझिली योग्य मार्गावर राहून ही एक्झाम लवकरात लवकर क्रॅक करू शकता सो so, त्यासाठीच मी आजचा हा व्हिडिओ बनवलाय ज्याच्यामध्ये तुम्हाला बुक लिस्ट जे आहे तो योग्य मार्ग दाखवेल कोणत्या वेने तुम्हाला पुढे जायचं आहे आणि पेपरचा अभ्यास करायचाय ओके सो okay? so, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा सगळ्या बुक्सची लिस्ट सगळे युनिट वाईज मी इथे मेन्शन केलेले आहे तुम्हाला नक्कीच युजफुल ठरेल ओके सो लेट स्टार्ट आवर व्हिडिओ सो आपण जो सेशन किंवा जे युनिट वाईज सिलेबस डिस्कशन केला होता लास्ट लेक्चर मध्ये त्याच पद्धतीने मी तुम्हाला सांगेल की युनिट वन मायक्रो मध्ये जे जे टॉपिक आहे थिअरी ऑफ कन्झ्युमर बिहेवियर थिरियर प्रोडक्शन अँड कॉस्ट फॅक्टर प्राइसिंग जनरल इक्वेरियम एफिशियन्सी क्रायटेरिया वेलफेअर इकोनॉमिक्स एसिमेटिक इन्फॉर्मेशन या सगळ्या पॉईंटला कव्हर करण्यासाठी कोणतेही बुक्स तुम्हाला रेफर करायचे आहेत तर मराठीमधला आहे सूक्ष्म अर्थशास्त्र आधुनिक उच्चतर आणि आर्थिक सिद्धांत प्राध्यापक राम देशमुख विद्याप्रकाशनचं बुक आहे आणि हे त्याचे लेखक आहेत प्राध्यापक राम देशमुख यांचं हे सूक्ष्म अर्थशास्त्र बुक आहे ठीक आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला मायक्रो जो आहे तो कव्हर होईल ऑलमोस्ट जे टॉपिक्स आहेत त्याच्यामध्ये कव्हर होतील तुमचे आणि इंग्लिश मधून जर तुम्हाला हवं असेल मायक्रो इकॉनॉमिक्स साठी तर ए एल आहुजा हे बुक आहे ते तुम्ही रेफर करू शकता तुमच्या स्टडी साठी ठीक आहे सेकंड युनिट आहे मॅक्रो इकॉनॉमिक्स समग्र लक्ष अर्थशास्त्र समग्र लक्ष अर्थशास्त्रामध्ये अर्थशास्त्रा, कुठले कुठले पॉइंट्स आहेत आपले नॅशनल इन्कम डिटर्मिनेशन ऑफ आउटपुट अँड एम्प्लॉयमेंट कन्झम्पन फंक्शन इन्व्हेस्टमेंट फंक्शन मल्टीप्लायर एक्सिलरेटर डिमांड फॉर मनी सप्लाय ऑफ मनी आय एस एल मॉडेल बिझनेस सायकल मॉनिटरी फिस्कल पॉलिसी रॅशनल एक्सपेक्टेशन हायपोथेसिस या सगळ्या गोष्टी कोणत्या बुक्स मध्ये कव्हर होतील तर याच्यासाठी आहे स्थूल अर्थशास्त्र म्हणजेच आपलं मॅक्रो इकॉनॉमिक्सला मराठीमध्ये स्थूल अर्थशास्त्र म्हंटलं जातं तर स्थूल अर्थशास्त्र नावाचं बुक आहे प्राध्यापक बी जी पाटील यांचं प्रशांत प्रकाशनचं ठीक आहे थोडस सर्च केलं तर हे बुक मिळतील तुम्हाला तर हे मराठीमधून जे स्टडी करत आहेत प्रिपेअर करत आहेत येणाऱ्या सेट एक्झामसाठी त्यांच्यासाठी ही बुक जी आहे मराठीमधली फॉर सेकंड युनिट मॅक्रो साठी ही बुक खूप छान आहे ती रेफर करू शकता आणि इंग्लिशमधून जे करते त्यांच्यासाठी मॅक्रो इकॉनॉमिक्स आर फ्रेयन यांची मॅक्रो इकॉनॉमिक्सची बुक इनफ आहे ती तुम्ही रीड करू शकता सेकंड युनिटसाठी ओके देन थर्ड युनिट आहे स्टॅटिस्टिक्स अँड इकॉनॉमिक्ट्रिक्स जो आपण कालच्या मध्ये पूर्ण सिलेबस बघितलेला आहे पण तरी पण प्रोबॅबिलिटी म्हणा डिस्क्रिप्टिव्ह स्टॅटिस्टिक्स सॅम्पलिंग मेथड स्टॅटिस्टिकल इन्फरन्सेस लिनियर रिग्रेशन मॉडेल्स सॅमेंटेनियस इक्वेशन मॉडेल्स टाइम सिरीज ॲनालिसिस या ज्या हो गोष्टी आहेत त्या तुम्हाला कुठे कव्हर होतील तर स्टॅटिस्टिक्स अँड इकॉनॉमिक्ट्रिक्स एस पी गुप्ता अँड दी गुजराती यांचं हे बुक आहे याच्यामध्ये मराठीमध्ये तुम्हाला बुक्स मिळणार नाहीये बट मराठीमध्ये तुम्ही प्रोबाबिलिटी जर करायचा असेल अभ्यास तर दहावीच तुम्ही जे आहे ते तुम्ही रेफर करू शकता किंवा रिसर्च तुमच्याकडे जर काही मटेरियल असेल रिसर्च साठीचं पीएचडी साठीचं किंवा रिसर्चसाठीचं त्यातून तुम्ही मराठी स्टडी करू शकता फॉर दिस युनिट युनिट थ्री स्टॅटिस्टिक्स अँड इकॉनॉमिकसाठी साठी नाहीतर मग इंग्लिशमधून एस पी गुप्ता डी गुजराती यांचं हे बुक तुम्ही युज करू शकता देन नेक्स्ट आहे फोर्थ युनिट मॅथमॅटिकल इकॉनॉमिक्स आता याच्यामध्ये पण मॅथमॅटिकल मध्ये बघा सेट्स फंक्शन्स कंटिन्युटी सिक्वेन्सिंग सिरीज लिनियर अल्जेब्रा स्टिंग ऑप्टिमायझेशन प्रॉब्लेम ऍप्लिकेशन्स इनपुट आउटपुट मॉडेल लिनियर प्रोग्रामिंग डिफरन्स अँड डिफरन्स इक्वेशन्स विथ ऍप्लिकेशन्स हे जे पॉईंट्स आहेत हे जे युनिट्स आहेत ते तुम्हाला कुठे स्टडी करायला मिळतील याच्यासाठी कुठली बुक घ्यायची आहे तर सांख्यिकी आणि अर्थमिती व गणिती अर्थशास्त्र ई पी जी पाठशाला युजीसी नोट्स आहेत ऑनलाईन अवेलेबल ठीक आहे ई पी जी पाठशाला याच्यावरती तुम्हाला या नावाच्या नोट्स मिळतील मराठीमध्ये कोणत्या सांख्यिकी अर्थमिती आणि गणिती अर्थशास्त्र तर त्या तुम्ही युज करू शकता तुमच्या या युनिटला कव्हर करण्यासाठी किंवा मॅथमॅटिकल इकॉनॉमिक्स इलेव्हन अँड ट्वेल्थचे एन सी आर टी आहे ते बुक तुम्ही इथे रेफर करू शकता कशासाठी या सेकंड युनिट साठी सॉरी फोर्थ युनिट साठी मॅथमॅटिकल इकॉनॉमिक्स युनिट साठी आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र तर याच्यामध्ये पण वेगवेगळ्या थेरीज आहेत इंटरनॅशनल ट्रेड थेरीज आहेत त्याच्यानंतर कॉम्पिटिशन्स आहेत वेगळ्या वेगळ्या त्या पण करायच्या आहेत फॉरेन एक्सचेंज आहेत एक्सचेंज रेट काय असतो याच्या कन्सेप्ट आहेत गेम्स फ्रॉम ट्रेड टर्म्स ऑफ ट्रेड ट्रेड माझी प्लायर काय आहेत वेगवेगळ्या ऑर्गनायझेशन्स आहेत या च काय काम आहे किंवा यांचे काय पॉलिसीज आहेत आय एम एफ वर्ल्ड त्याच्यामध्ये फेमस आहे ही सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला कुठे मिळेल तर आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र कुलकर्णी व ढमडेरे किंवा प्राध्यापक भोसले व प्राध्यापक काटे सर यांचे काही नोट्स किंवा लिखित नोट्स किंवा बुक आहे आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र नावाचं ठीक आहे मेबी नोट्स तुम्हाला मिळतील च थोडं डाऊट आहे पण बुक्स जर भेटले तर ठीक आहे तर ते एकदा बघा तर त्याच्यातून तुम्हाला मराठी प्रिपरेशन करता येईल मराठीमधून प्रिपरेशन करता येईल इंग्लिश मधून जर प्रिपरेशन करायचं असेल तर इंटरनॅशनल इकॉनॉमिक्स डी सॅलुटोर या नावाचे लेखक आहेत आणि त्यांच्या नावानुसार इंटरनॅशनल इकॉनॉमिक्स हे तुम्हाला स्टडी करते ठीक आहे त्याच्यानंतर सिक्स युनिट आहे पब्लिक इकॉनॉमिक्स सार्वजनिक अर्थशास्त्र सार्वजनिक अर्थशास्त्रमध्ये मग मार्केट फेल्युअर रेग्युलेशन ऑफ मार्केट पब्लिक रिव्हेन्यू पब्लिक एक्सपेंडिचर पब्लिक इट्स मॅनेजमेंट पब्लिक बजेट अँड बजेट मल्टीप्लायर फिजिकल पॉलिसी इट्स या गोष्टी ज्या आहेत तुम्हाला या स्टडी करायचे आहे बुक्स आहेत तर सार्वजनिक अर्थशास्त्र प्राध्यापक डॉक्टर जे एफ पाटील यांचं हे बुक आहे सार्वजनिक अर्थशास्त्र मराठीमध्ये ते तुम्ही रेफर करू शकता किंवा पब्लिक फायनान्स इंग्लिशमध्ये पब्लिक फायनान्स ए एल आहुजा सॉरी ए एल भाटिया सॉरी ए एल आहुजा मायक्रो साठी आहेत पब्लिक फायनान्स साठी एच एल भाटिया यांचं पब्लिक फायनान्स च बुक तुम्ही इंग्लिश मध्ये रेफर करू शकता पब्लिक साठी दन नेक्स्ट युनिट आहे आपलं सेव्हन्थ युनिट मनी अँड बँकिंग कंपोनंट्स ऑफ मनी सप्लाय सेंट्रल बँक कमर्शियल बँक त्याचं वर्किंग कसं चालतं नॉन नॉन बँकिंग फायनान्शियल इन्स्टिट्यूशन काय कॅपिटल मार्केट काय आहे त्याचं काम कसं चालतं रेग्युलेशन कसं चालतं या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करण्यासाठी तुम्हाला मराठीमध्ये पैसा आणि बँक भारतीय अर्थशास्त्र पुस्तकातील पैसा आणि बँक हा घटक वाचणे आणि बँक वित्तीय बाजारपेठा प्राध्यापक इथे बघा दोन बुक्स तुम्हाला मराठीमध्ये दिलेत एक तर भारतीय अर्थशास्त्र या पुस्तकातलं पैसा आणि बँक हा घटक वेगळा तुम्हाला वाचायचा आहे या युनिटमधला बँकिंग क्षेत्राशी निगडित सगळा अभ्यास करण्यासाठी आणि वित्तीय बाजारपेठा बँक वित्तीय बाजारपेठा या प्राध्यापक डॉक्टर बी एच दामाजी सर यांचं बुक आहे बँक वित्तीय बाजारपेठा त्याच्यामध्ये तुमचे काही घटक कवर होतील मराठीमधून प्रिपेअर करताना ह्या दोन घटकांचा अभ्यास तुम्हाला या दोन घटकांमधून तुमचा अभ्यास होईल आणि इंग्लिशमध्ये मनी अँड बँकिंग एस बी गुप्ता यांचं बुक आहे ते तुम्ही त्याच्यातून सगळं प्रिपेअर करू शकता ठीक आहे हा पूर्ण युनिट देन नेक्स्ट युनिट आहे युनिट एट ग्रोथ अँड डेव्हलपमेंट इकॉनॉमिक्स ग्रोथ अँड इकॉनॉमिक ग्रोथ अँड इकॉनॉमिक डेव्हलपमेंट थेरीज ऑफ इकॉनॉमिक डेव्हलपमेंट ऍडोस्मिथ रिकाडो मार्क्स यांच्या थेरीज आहेत त्यानंतर टेक्निकल प्रोग्रेस का काय का, का आहे इंडिकेटर्स ऑफ इकॉनॉमिक डेव्हलपमेंट कोणते कोणत्या आहेत पीक्यू एल आय काय आहे एचडीआय काय आहे कशा पद्धतीने रँकिंग लावली जाते एस डीजीज काय आहेत पॉवर्टी इन इक्वॅलिटीज काय आहेत ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कुठल्या बुक मध्ये रेफर करायला मिळतील किंवा कुठल्या बुकमध्ये तुम्हाला याची इन्फॉर्मेशन मिळेल बुक्स थोके ठीक आहे ठीक आहे जे आधी बुक सांगितले ते आहेत आपले एनवायरमेंट इकॉनॉमिक डेव्हलपमेंट अँड प्रोसेस साठी जे युनिट आहे आपलं त्या युनिटसाठी वृद्धी व विकास यांच्यासाठी जे बुक आहे प्राध्यापक डॉक्टर जे एफ पाटील फडके प्रकाशन आणि ग्रोथ अँड डेव्हलपमेंट मध्ये जर करायचं असेल तर ए डी थिरवाल अँड लेखी यांचं मधलं बुक आहे आणि मराठीमध्ये या युनिटसाठी वृद्धी व विकास डॉक्टर प्राध्यापक डॉक्टर जे एफ पाटील फडके प्रकाशनचं आहे ते तुम्ही वाचू शकता ठीक आहे ठीक आहे नाइंथ युनिट आहे एन्व्हायरमेंटल इकॉनॉमिक्स अँड डेमोग्राफी ओ ठीक आहे सो एनवायरमेंटल इकॉनॉमिक्स अँड डेमोग्राफ अभ्यास करण्यासाठी तर पर्यावरणीय अर्थशास्त्र बी ए एम एचे बुक्स जे आहेत इकॉनॉमिक्स इकॉनॉमिक्सचे ते तुम्ही रीड केले तरी इनफ आहे मराठीमध्ये ठीक आहे बी एम एचे बुक्स कशाचे पर्यावरणीय अर्थशास्त्र एन्व्हायरमेंटल इकॉनॉमिक्स आणि इंग्लिशमध्ये झिंगल यांचं ठीक आहे एनवायरमेंटल इकॉनॉमिक्स कोलसॅट एन्व्हायरमेंटल साठी कोलसॅट यांचं बुक वापरायचं आहे आणि डेमोग्राफी पण याच्यामध्ये पार्ट आहे या युनिटमध्ये तो ते डेमोग्राफी पार्ट तुम्ही जिंगल यांच्या बुक मधून करू शकता त्यानंतर लास्ट युनिट इंडियन इकॉनॉमी इंडियन मध्ये तर सगळेच इंडियन जे काही रिलेटेड इकॉनॉमिक गोष्टी आहेत ते सगळ्या तुम्हाला इथे वाचायला मिळतील आणि याच्यासाठी जे बुक वाचायचं आहे ते आहे भारतीय अर्थव्यवस्था ठीक आहे भारतीय अर्थव्यवस्था कोणाचा देसले किंवा रंजन कोळंबे यांचं बुक तुम्हाला रीड करायचं आहे ठीक आहे इंडियन इकॉनॉमी मिश्रापुरी इंग्लिशमधलं इंग्लिशमध्ये करायचं असेल तर इंडियन इकनॉमी मिश्राणपुरी भारतीय अर्थव्यवस्था देसली किंवा रंजन कोळंबे यांचं बुक तुम्ही वाचू शकता या युनिटसाठी सो अशा पद्धतीने मी तुम्हाला संपूर्ण युनिटसाठी प्रत्येक युनिटसाठी कुठले बुक्स तुम्हाला रेफर करायचे याची डिटेल इन्फॉर्मेशन दिलेली आहे गोष्टी इथे बघूया आपण आणि त्यांच्या बुक रेफ्री रेफरन्सिंग नुसार तुम्ही ते बुक वापरून मॅक्झिमम स्कोर करू शकता ठीक आहे असं एकच बुक जर तुम्ही विचारत असाल तर ते एक बुक एक्झॅक्टली एक एक मार्केटमध्ये नाही आहेत असतील बऱ्यापैकी ज्याच्यामध्ये कंटेंट आहे पण तो कंटेंट इनफ नाहीये जो तुम्हाला मार्क्स विचारले एक्झाममध्ये जे क्वेश्चन्स विचारले जातात त्यासाठी तो कंटेंट इनफ नाहीये ठीक आहे सो ह्या बुक रेफरन्सिंग बुक लिस्टनुसार तुम्ही तुमचे प्रिपरेशन सुरू करायचं आहे इकॉनॉमिक्स पेपर टू साठी ओके थँक्यू फॉर द व्हिडिओ ओके बाय एवढी